नमस्कार शेतकरी मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कृषी विभागाने आता 15 एप्रिलपासून शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card आता प्रत्येक सरकारी योजनेसाठी शेतकऱ्यांना बंधनकारक केलेलं आहे. त्याच्या संदर्भातील जो GR आला आहे त्याची संपूर्ण माहिती आपण आता पाहणार आहोत. तर आपल्याला माहीत असेल की ॲग्रीस्टॅक स्कीमच्या अंतर्गत कृषी विभागाने गेल्या 2 महिन्यापासून सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं की आपण लवकरात लवकर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी डिजिटल ओळखपत्र म्हणजेच जे फार्मर ID card आहे ते काढून घेण्याची सूचना सर्वांना दिलेली होती. त्याच्या संदर्भात आता ही नवीन GR आलेला असून त्याची माहिती आपण आता पाहणार आहोत. कृषी विभागाच्या योजनेसाठी 15 एप्रिलपासून शेतकरी ओळखपत्र क्रमांक अनिवार्य करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना या ओळख क्रमांकाशिवाय कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही आणि त्या संदर्भातला GR सुद्धा आलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मंडळीने तातडीने ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नाव नोंदणी करायचं आहे आणि हे जे ID card आहे ते लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. अन्यथा कृषी विभागाच्या कोणत्याही योजनेचा लाभ 15 एप्रिलपासून आपल्याला घेता येणार नाही. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात एकूण शेतकऱ्यांची 1 कोटी 71 लाख संख्या आहे. त्यापैकी 91 लाख शेतकऱ्यांचा शेतकरी ओळख क्रमांक आता तयार झाला असून 60 ते 65% शेतकऱ्यांनी ही योजनेच्या अंतर्गत फार्मर ID card काढून घेतलेला आहे. परंतु अद्यापही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नाही असं सुद्धा कृषी विभागाने स्पष्ट केलेले आहे. आता या संदर्भात सविस्तर माहिती आपल्याला अशी देण्यात आलेली आहे की शेतकरी जवळच्या CSC केंद्रावर जाऊन ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नाव नोंदणी करू शकतात. त्यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्कसुद्धा आकारले जात नाही. शेतकऱ्यांचा विचार करून सरकारनं असं ठरवले आहे की CSC केंद्र चालकांना एका अर्जासाठी 15 रुपये सरकारतर्फे दिले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी CSC चालकांना कोणतेही शुल्क देऊ नये असे सुद्धा आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. आता आपण जर बघितलं राज्यात विविध जिल्ह्यात अनेक ठिकाणी हे CSC केंद्र चालक जे आहेत ते शेतकऱ्याकडून फार्मर ID card काढण्यासाठी 100 ते 150 रुपयेची नोंदणी घेत असल्याची माहिती मिळत आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी तक्रार करावी आणि या संदर्भात सरकारसुद्धा त्यांची चौकशी करेल. परंतु अद्याप या CSC चालकावर कोणत्याही प्रकारची तक्रार किंवा कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची लूट होत असल्याचे शेतकरीसुद्धा काही प्रमाणात सांगत आहेत. कृषी विभाग मात्र नोंदणीसाठी शुल्क देऊ नये असं आवाहनसुद्धा करत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी या योजनेच्या अंतर्गत डिजिटल ID card आपलं बनवून घेतील. आणि जसं ऑलरेडी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की 15 एप्रिलपासून शासनाचा GR सुद्धा आलेला आहे. 15 एप्रिलपासून कोणत्याही योजनेचा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपल्याकडं शेतकरी ओळखपत्र असणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, शेतकरी ओळखपत्र आपण जवळच्या CSC केंद्रात जाऊन लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. योजनेच्या संदर्भात अजून काही माहिती असल्यास नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.